क्रमशः भाग वीस आपण आज वाचणार आहोत. पॉल ब्रंटन या इंग्रज माणसानं हिमालयात सिद्ध पुरुषांच्या गाठीभेटी घेतल्या. स्वतः नियमितपणे ध्यानधारणा करी. हिमालय नि एक तपस्वी या ग्रंथात बिबट वाघ आणि त्यांची भेट झाली त्याविषयी ते वर्णन करताना लिहितात, ज्या जागी बिबट्या पहुडला होता त्या जागेच्या जवळूनच जाताना नेमका तो जागा झाला. आता ही वेळ अशी होती की दुसरं काही करता येण्यासारखं नव्हतं. नुसतं दगडासारखं ताट उभं राहायचं व पुढं काय होतं ते पाहायचं. बिबट्यानं आपलं मांजरासारखं असलेलं डोकं वर उचललं, नंतर आपलं सुंदरसं मऊ शरीर ताठ केलं आणि माझ्याकडे जणू प्रश्नार्थक मुद्रेनं बारीक नजर करून तो पाहू लागला. त्याचे डोळे भयानक पिवळसर हिरवे जणू माझ्याकडे पाहून आग ओकीत होते. मीही तशाच प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे रोखून पाहिले. माझी तशी घाबरगुंडी उडाली होती. नाडी तर भर वेगाने धावत होती. तसा मी काही शूर पुरुष नव्हतो की माझ्याजवळ वाजवीपेक्षा जास्त ताकदही नव्हती की माझं शरीरही दणकट नव्हतं. मी म्हणजे एक फाटका माणूस. माझा व्यवसाय आत्मचिंतनाचा. तेव्हा माझ्या अंतरंगातूनच मी धैर्य धारण केलं व ताट उभं राहून त्याच्याकडे निर्भयपणे पाहू लागलो. माझ्या या निर्भय ताट उभं राहण्यानं त्या बिबट्याच्या नजरेत रागाची छटा येऊ लागली. संतापून त्यानं आपला जबडा थोडासा उचलला व जबड्यातले त्याचे सुळ्यासारखे दात माझ्याकडे तुच्छतेने जणू पाहू लागले. त्याने कान टवकारले. तो डोक्याच्या बाजूस वळला व एक मोठा गुरगुरण्याचा आवाज करून त्यानं झाडाच्या पलीकडच्या भागाकडे चटकन उडी मारली. ती उडी अशाच दाट पानांच्या फांद्यांच्या बेळक्यावर बसून तिचा आवाजही झाला. उडी मारताना त्याच्या पाठीची कमान चक्क दिसत होती. मी लगेच तेथून निसटलो. बराच वेळ त्याची लांब काळी टोकाची शेपटी दिसत होती. नंतर तो दाट अरण्यात निघून गेला. पॉल ब्रंटननं सांगितलेल्या अनुभवावरून असं दिसतं की बिबट्यासारख्या हिंस्र पशुला न भीता धैर्यानं तोंड दिलं तर त्यांचा नाईलाज होतो. परंतु हे सारं माहीत असूनही कधी कधी अनपेक्षितपणे अशा काही घटना घडून येतात की आपणाला त्याबद्दल आश्चर्य वाटतं. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सरहद्दीवर दरेकसाजवळ मुरुकडोह गाव आहे. त्या गावापासून काही अंतरावर जंगलात दलदली हे ठिकाण आहे. दर पाच वर्षांनी एकदा महाराष्ट्राच्या सर्व भागातून वाघांची गणना केली जाते. त्या निमित्तानं मला दलदली पलीकडे असलेल्या गावी रात्री पोहोचायचं होतं. रस्ता अतिशय खराब, खाच कळग्याचा. जीप त्या मार्गाने जाणं शक्य नसल्यामुळं मी बैलगाडीनं प्रवास करीत होतो. गोंडाचा एक तरुण बैलगाडी चालवित होता. तिन्ही सांजा आम्ही दलदलीजवळ आलो. बैल मध्येच बुजू लागले. आजूबाजूला वाघ किंवा बिबट्याचा वावर असावा असं गाडीवान सांगत होता. तोच समोर रस्त्याच्या वळणावर वाघ आडवा बसलेला दिसला. वाघाला पाहताच बैल बुजून रस्त्याच्या कडेला ओढ घेऊ लागले. रस्ता मोठा बिकट होता. एका बाजूला डोंगराचा उंच कडा तर दुसऱ्या बाजूला दलदल. मध्येच बैल दलदलीकडे ओढ घेत आणि दलदलीत जर गाडी गेली तर आम्हा सर्वांनाच जलसमाधी मिळाली असती. या सर्व गडबडीत वाघच उठून जंगलात दिसेनासा झाला. तेव्हा आम्हाला हायसं वाटलं. मी गाडीवानाला म्हणालो, गड्या, तू वाघाकडं असा काही रोखून पाहतोस की जणू वा कधी वाघ बघितला नसावास. पुन्हा तो दिसला तर त्याच्या नजरेला नजर देऊ नकोस. तो घाबरला होता. तसा मी देखील मनोमन भ्यालोच होतो. इथंच कुठं थोडा वेळ थांबावं तर अधिक अंधार पडणार होता आणि वाघाबरोबर अस्वलाची गाठ पडणार होती. रानगव्याच्या कळपाने एकदा का वाट अडवली असती तर रात्रभर रस्ता ओलांडणं शक्य झालं नसतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूनं कळपानं घेरल्यावर एखाद्या गव्यानं गाडी उलथून दलदलीत पाडली असती. अशा विचारात असताना गाडी बरीच दूर गेली आणि पुन्हा समोर पाहतो तो वाघ रस्ता अडवून बसलेला. गाडीवान टीन वाजवू लागला. आता मात्र त्याच्या भीतीनं गाळण उडाली. अजूनही दलदल आम्ही पार केली नव्हती. गाडीवानाला मी हळूच म्हटलं, तू वाघाकडं पाहू नकोस. मग मी काय करू? बैल बुजून दलदलीकडे जात आहेत. गाडीवान एकटक वाघाकडे पाहत होता. जणू वाघानं त्याच्यावर मोहिनी पाडली होती. मी त्याला हलवीत म्हटलं, अरे कुठं बघतोस, इकडं माझ्याकडे पहा. त्याचं अंग काष्टवत झालं होतं. गाडीवान, अरे तुला काय झालं, तू बोलत का नाहीस? मला आढळून आलं त्याची वाचा गेली होती. त्याला बोलता येईना. तो मुक्या पाण्या माणसासारखे हातवारे करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु शब्द बाहेर पडेनात. लहानपणापासून मी ऐकलं होतं की अमक्याची वाचा गेली, तमका एकाएकी बोलेनासा झाला. पण माझ्या नजरेसमोर त्या गाडीवानाची वाचा जाताना पाहिली. मी आश्चर्यचकित झालो. असं कसं होऊ शकतं? वाघाच्या भीतीनं वाचा गेली की त्याच्या दृष्टीनं गाडीवानाचा मेंदू निकामा निकामी झाला. एकदा जंगलात दिवस मावळ मावळताना निरीक्षण मनोऱ्यात बसून पानझरीवर येणाऱ्या वन्यजीवांचं निरीक्षण करीत होतो. एवढ्यात एक बारा डेऱ्याचा सांबर पहाड उतरून पानझरीवर आला. त्यानं एकदा पाण्याला तोंड लावलं. लगेच मान वर करून समोर पाहू लागला. नुकतंच पाणी पिल्यामुळं तोंडातून काही थेंब खाली ओघळत होते. ओल्या नाकपुड्यांची वाऱ्याच्या दिशाने दिशेने हालचाल होत होती. पुन्हा त्यानं मान खाली करून पाणी पिण्याचा प्रयत्न केला नाही. स्थिर नजरेनं तो समोरच पाहत होता. मी आजूबाजूला शोध घेतला. ओढ्या पलीकडे एका झाडाखाली वाघ उभा होता. तो देखील सांबराकडे पाहत होता. खरं म्हणजे वाघाला सांबरानं पाहताच लगेच पराय पलायन करायला पाहिजे होते, पण शेपटी उंचावून तो त्याच्या दिशेने पाहत होता. मला वाटतं वाघ समोरच्या सावजावर दृष्टीनं काही किमया तर करीत नसावा. जसं वाघानं दुसरीकडे पाहिलं तसं सांबरानं पोंक असा आवाज केला. सारे प्राण एकवटून वळून असा जंगलात पळून गेला की कितीतरी वेळ पहाडातील घसरून पडलेल्या दगडगोट्यांचा आवाज येत होता. महानुभाव पंथातील चक्रधर स्वामी सिद्ध पुरुष होते. भूत व जीवसृष्टी त्यांना वश होती. याची अनेक उदाहरणं माहिमभट संकलित लीळा चरित्रात आली आहेत. प्रस्तुत लेखात स्वामी आणि वाघ याविषयीचा विचार करणार आहोत.
डाकराम सुकाळी हे गाव नागझिरा तिरोडा रस्त्यावर अंदाजे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. स्वामींचा इथं मठ असल्यानं मी अधूनमधून तिथं जाई. नागझिरा अभयारण्याच्या सीमेवर स्वामीच्या काळात तर घनदाट जंगल असणार. तिथं गेलं की स्वामी आणि वाघ यांच्या गाठीभेटीविषयी तेथील भाविक लोक सांगत. डाकरामी व्याघ्र विद्रावण हे या तेहतीसाव्या लीळेत याविषयी सविस्तर वर्णन केले आहे. मार्गी व्याघ्र पाठी येणे या चारशे विसाव्या लीळेत स्वामीने वाघाला महात्मे असे संबोधून परत जंगलात जाण्यास भाग पाडले. या तिन्ही लीळांमधून चक्रधर स्वामींचा वाघाकडे बघण्याचा दृष्टिकोन ध्यानात येईल. या काळात देखील अशा वाघाची शिकार करणं शक्य होतं, परंतु स्वामींनी ती होऊ दिली नाही. जीवसृष्टीकडे ते दर्याद्र अंतकरणानं पाहत. जुन्या काळी वाघाच्या शिकारीविषयी अनेक ग्रंथ लिहिले गेले आहेत. त्यात प्रामुख्याने उत्तर प्रदेशात हिमालयाच्या पायथ्याला वास्तव्य करून राहिलेल्या जिम कॉर्बेट व दक्षिण भारतात राहणाऱ्या केनेथ अँडरसनचा उल्लेख करावा लागेल. विल्यम ब्लेक हे या गूढवादी इंग्रज कवीनं वाघाविषयी जगप्रसिद्ध कविता लिहिली आहे. परंतु इंग्रजांना वाघाचं सौंदर्य कधीच कळलं नाही, कारण ते मारेकऱ्यांना कधीच कळत नसतं. ईश्वरानं जन्माला घातलेल्या वाघाच्या सौंदर्याचा साक्षात्कार होऊ नये हे केवढं दुर्दैव. हा साक्षात्कार महर्षी पाणिनींना झाला होता. व्याघ्र या शब्दाची उत्पत्ती आपल्या शिष्यांना सांगत असताना वाघाने मागून त्यांच्यावर हल्ला केला. पाणिनींचा त्यातच अंत झाला. वाघाच्या शिकारीच्या रसभरीत कथा मला आवडत नाहीत. वाघाच्या शिकारीत कसलं शौर्य आले? तुमच्या हातात उत्तमोत्तम शिकारीची साधन सामुग्री आहे आणि जंगलाचा राजा वाघ मात्र सर्वस्वी असह्य आहे, विवश आहे. अशा असहाय्य जीवाची कोंडी करून ठार मारण्यात कसली बहादुरी आहे? धन्यवाद.